दहा नोव्हेंबरला मी रूममध्ये एकटीच होती. मला त्याच रात्री माझ्या पप्पांचा फोन आला, आजी वारली. मी तर आधीच खूप घाबरत होते एकटी राहायला. मी त्याला कॉल केला, ए माझ्याशी बोल ना, मी खूप घाबरते आहे आज, माझी आजी पण वारली. तो माझ्याशी बोलला. आम्ही जवळजवळ दोन वाजेपर्यंत बोललो रात्री. पण त्याला ऑफिसला जायचे होते. मी त्याला म्हटले तू झोपून राहा. तो म्हटला ठीक आहे, तू तुझी काळजी घे आणि तू पण झोपून राहा, ओके बाय. आम्ही कॉल कट केला. मी झोपलेच नाही, सकाळपर्यंत जागीच होते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मी माझ्या गावाला गेले. आजीला ठेवून परत रूमला आले, कारण दुसऱ्या दिवशी माझं प्रॅक्टिकल होतं. मी स्टडी करत होते, त्यामुळे त्याला रिप्लाय पण नाही केला आणि फोनवरती बोलणं पण नाही झालं. दुसऱ्या दिवशी त्याने मला प्रॅक्टिकलसाठी ऑल the best दिले. तो रात्री दगडूशेठ गणपतीला गेला होता. त्याने मला तिथले काही फोटो पाठवले. फोटो खूप छान होते. तेरा तारखेला माझे प्रॅक्टिकल होते. त्याचा मला कॉल आला, ऑल the best आणि प्रोग्रॅम रन करूनच येशील, ओके. मी कॉलेजला निघून गेले. माझे प्रॅक्टिकल रन झाले. मी त्याला कॉल करून सांगितले, ई माझे प्रॅक्टिकल रन झाले. तर तो म्हटला गुड, आता नेक्स्ट प्रॅक्टिकलचा स्टडी कर, ओके. बराच वेळ गप्पा मारल्या. मी त्याला म्हटले मी मेसेज करते, ओके. काय करतोय? काही नाही गं, बसलोय. तू काय करतेय? मी पण बसले आहे. सोनू तुझी वाट बघतोय मी. माझी वाट का बघतोय? बोलण्यासाठी. मी पण बाहेर होतो ना, बोलू नाही शकलो. आता मोदक खातोय गणपती बाप्पाचे. मग बोल आता, मला पण मोदक हवा आहे. हो का, ये मग. जाऊ दे, मीच खाऊन घेतो तुझ्या नावाचा. खाऊन घे. वाव छान, I love modak. पण गणपती बाप्पासारखा नाही होत मी. मग हो बाप्पांसारखा. मन तर खूप आहे, पण होत नाही. होशील रे बाबा. हां, कोणी खाऊ घातलं तर नक्की होईल. हां, मग मावशींना सांगायचं ना की लवकर लग्न कर म्हणून माझं. तू ना चूप इडियट, आता बोलूच नको माझ्याशी काही. चल बाय. पुढच्या आठवड्यापासून माझे पेपर होते, त्यामुळे आमचं बोलणं बंद होतं. काही दिवसांनी पेपर पण संपले आणि पुण्याला जायची तयारी चालू झाली. चौदा जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी मी रात्री ट्रॅव्हल्समध्ये बसले पुण्याला जायला. पंधरा जानेवारी दोन हजार पंधरा या दिवशी मी पहिल्यांदाच पुण्याला गेली. या दिवशी म मकर संक्रांती होती. त्याचा मला दुपारी फोन आला, तू कुठे राहते तिथला ॲड्रेस मला सांग, मी तुला भेटायला येतो. मी पण त्याला तिथला ॲड्रेस दिला. मकर संक्रांतीसारख्या गोड दिवशी आमची पुण्याला पहिली भेट झाली. रात्री तो मला भेटायला आला. आम्ही पहिल्यांदाच एकमेकांना समोरासमोर पाहत होतो. एकमेकांशी बोलून खूप आनंदी वाटत होतं. मी त्याला तिळाची वडी आणि काजू बदामाचे लाडू टिफिनमध्ये दिले. त्याला हडपसरला जायचे होते त्याच्या दादाकडे. मग जाता जाता मी त्याला सेकंड करून हॅपी मकर संक्रांती बोलले. बाय आणि व्यवस्थित जा, दादाकडे पोचल्यानंतर मला कॉल कर. आणि तो निघून गेला. मी पण फ्लॅटमध्ये गेले. त्याला भेटून मी खूप आनंदित होते. मी रूममध्ये बसून विचार करत होते, तो खरंच मला भेटायला आला होता का, की हे स्वप्न होते? आणि माझ्याच डोक्यात एक टपली मारून म्हटले, तो खरंच तुला भेटायला आला होता मूर्ख.
तो पोहोचल्यानंतर त्याने मला फोन केला. मी पोहोचलो. मी त्याला म्हटले, ए तू मला भेटायला आला ना, ते मला एक स्वप्नच वाटले. तर तो म्हटला, ते स्वप्नच होतं. काही दिवसानंतर मला गावाकडे जायचं होतं. माझ्या मैत्रिणीचा साखरपुडा होता त्याच्यासाठी. माझ्या सर्व मैत्रिणींनी त्यांचे लॅपटॉप त्यांच्या रिलेटिव्हकडे दिले. मला पण द्यायचे होते, पण मी कुणाकडे द्यायचे मला कळत नव्हते. माझे दादा खूप बिझी होते, त्यांना लॅपटॉप घ्यायला टाईम नव्हता. मी विचार केला आणि त्याला कॉल करून सांगितले, तू माझं लॅपटॉप ठेवशील का तुझ्याकडे? हो, मी ठेवेल माझ्याकडे, मी येईल उद्या घ्यायला. पाच फेब्रुवारी दोन हजार पंधरा या दिवशी तो रात्री मला भेटायला आला. ती आमची दुसरी भेट. मी त्याला लॅपटॉप द्यायला प्रेमलोक पार्कच्या गेटजवळ गेली, कारण तो मला पहिल्यांदा आमच्या बिल्डिंगच्या खाली भेटायला आला होता, तर माझ्या रूममेट मला खूप ओरडल्या होत्या. मग मी त्याला सांगितले, मी तिथे बाहेर येते, तू तिथेच थांब. मी त्याला लॅपटॉप दिले. मी त्या दिवशी व्हाईट टॉप आणि ब्लॅक जीन्स घातली होती. तर तो म्हटला, तुझ्याकडे ॲडमिट व्हावं लागेल, नर्ससारखे व्हाईट टॉप घालतेस तू. मी म्हटले, काहीही बोलू नकोस. त्याला पण जायचे होते. मग आम्ही तिथून निघालो. त्याने जाता जाता मला हग केले. माझ्या आयुष्यातील तो पहिला हग होता. सहा तारखेला माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट झाली आणि मी माझ्या घरी गेले. मी माझ्या आईबाबांना सांगितले, आई तो मला भेटायला आला होता मकर संक्रांतीच्या दिवशी. आईबाबा काही बोलले नाही, कारण त्यांना माहिती आहे त्याच्या फॅमिलीविषयी. पण माझी बहीण माझ्या बाबांना म्हणते, बाबा बघा ना, तिने पहिल्यांदाच पुण्यामध्ये पाय काय ठेवला आणि तो तिला भेटायला आला, काय योगायोग म्हणावा. मी म्हटले, योगायोग नाही, त्याने मला फोन करून सांगितले होते मी तुला भेटायला येणार आहे. माझी आई माझ्याकडे बघून हसत होती. मग काय, सर्वच हसायला लागले. मी म्हटले, मला त्याच्यासाठी लोणचे न्यायचे आहे. माझी आई आणि बाबा दोघेही म्हटले, घेऊन जा त्याच्यासाठी लोणचं. पंधरा फेब्रुवारीला तो मला रात्री लॅपटॉप द्यायला आला. या दिवशी आमची तिसरी भेट होती. मी लॅपटॉप बॅगमध्ये ठेवला. तो म्हटला, सोनू थोडा वेळ आहे का, कुठे बसूया ना? मी म्हटले, हो आहे ना, चल. आम्ही दोघे थोडे पुढे चालत गेलो आणि तिथे छान चेअरवरती बसलो. त्याला ऑफिसमधील खूप टेन्शन आले होते. त्याने माझ्यासोबत शेअर केले. तो बोलत होता आणि माझ्याकडे बघत होता आणि मी खूप घाबरत होते. मी पहिल्यांदाच एका मुलासोबत बसून गप्पा मारत होते. मी त्याच्याकडे बघणं सोडून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे बघत होते. तो मला म्हटला, घाबरू नकोस, हे पुणं आहे, आपलं गाव नाही. पण मी शांतच होते. मग त्याने विषय बदलला आणि म्हटला, किती छान फ्लॅट आहे, असा फ्लॅट हवा माझ्याकडे पण. छान जेवायला कोणीतरी द्यायला पाहिजे. मी त्याला म्हटले, लग्न करून टाक, छान, सर्व स्वप्न पूर्ण होतील. मी घाबरतच होते हे त्याच्या लक्षात आले. मग तो म्हटला, चल निघूया. मग आम्ही चालत असताना म्हटला, हाईट जादा हाईट कम. त्याची उंची पाच नऊ होती आणि तिची पाच एक. मी त्याला म्हटले, चूप ना, काहीही बोलू नको ना. त्या दिवशी पण जाताना त्याने मला टाईटली हग केले.
मागच्या हगपेक्षा या हगची फिलिंग काहीतरी वेगळीच होती. रूमला आल्यानंतर मी त्याला मेसेज केला, ए मी तुझ्याशी काहीच बोलले नाही, सॉरी. त्याने रिप्लाय दिला, कळालं मला. मी खूप घाबरत होते बाबा. तुझ्याकडे बघून असे वाटत होते की तुला खूप आधार हवा आहे, बट मी खूप घाबरले होते. तू कसे ओळखतेस सोनू? मला असे वाटायचे माझे टेन्शन कोणासोबत शेअर करावे, बट तू ओळखून घेतले. तू माझ्याशी बोलावं असे वाटत होते गं, पण तू खूप घाबरत होती. हो ना, खूप घाबरत होते मी. आपण अजून भेटलो ना मग तुझी भीती कमी होईल. आणि मी असताना घाबरायचे नाही, ओके? ओके, नेक्स्ट टाईम नाही घाबरणार. सतरा फेब्रुवारीला तो खूप हॅप्पी होता. त्याला सांगितले, ए मी तुझ्यासाठी आज गॉडकडे प्रे केले होते. तो म्हटला, मला माहिती होते सोनू, तू माझ्यासाठी प्रे केले असणार, त्याचे फळ मिळाले मला आणि thank you माझ्यासाठी प्रे केल्याबद्दल. आजपर्यंत माझ्यासाठी आईबाबांशिवाय कुणी प्रे केले नव्हते, बट तू केले, thank you. मला असे वाटते आहे की या जगामध्ये माझ्यासाठी प्रे करणारं कोणीतरी मला मिळालं. मला खूप छान वाटते आहे गं सोनू. मी म्हटले, बस ना, किती वेळ माझी स्तुती करणार आता. मी फक्त प्रे केले, बाकी काही नाही. तुझे एक प्रे मुळे मला किती आनंद झालाय मलाच माहिती सोनू. तुला सांगतो, माझ्या घरी काहीही प्रॉपर्टी नाही सोनू, पण माझ्या घरी आईबाबांचे स्वभाव खूप छान आहे. त्याने पहिल्यांदाच आनंदाच्या भरात ही गोष्ट मला सांगितली. मी त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होते. मला माझ्या आईबाबांनी पण सांगितले आहे की त्याच्या आईबाबांचा स्वभाव खूप छान आहे आणि त्याच्या पप्पांना मी बघितले आहे, त्यांच्याशी बोलले पण आहे. ते काका पण शांत स्वभावाचे वाटले मला. मी त्याच्या आईशी पण बोलले आहे दिवाळीला. त्याच्या आईचा स्वभाव पण खूप छान आहे. त्याच्या फॅमिलीविषयी माझ्या आईबाबांना बरीच माहिती आहे, त्यामुळे तर ते मला काही बोलत नाही. एकवीस फेब्रुवारीला मी दादाकडे जाणार होते. मी त्याला कॉल करून सांगितले, मला मेसेज आणि कॉल करू नको. बावीस तारखेला मी रिटर्न माझ्या रूममध्ये आले. त्याला मेसेज केला. त्याला भेटायची खूप इच्छा होती, पण त्याला वाटले मी दादाकडे आहे. मग मी त्याला कॉल करून सांगितले, मी माझ्या फ्लॅटमध्ये आहे. ओके. तो म्हटला, मी येतो चिंचवडला, पण अशा ठिकाणी ये तिथे तू घाबरणार नाही. ओके. मी त्याला चापेकर चौकमध्ये भेटायला गेले. ती आमची चौथी भेट होती. या दिवशी त्याने मला कुल्फी, पाणीपुरी, बरंच काय काय खाऊ घातलं. मग तिथून आम्ही चालत होतो. चालत असताना त्याने माझ्या शोल्डरवरती त्याचा हात ठेवला. चालत असताना गप्पा पण मारत होतो. तोच त्याला आईस्क्रीमचे दुकान दिसले. तो मला म्हटला, चल आईस्क्रीम खाऊया. तिथे मी चॉकलेट फ्लेवरचा आईस्क्रीम घेतला. त्याने पण सेम फ्लेवरचा आईस्क्रीम घेतला. आम्ही दोघे त्या शॉपमध्ये बराच वेळ बसलो. मी त्याला विचारले, किती पैसे झाले? तर म्हटला, मी कमवतो ना, जॉब मी करतो ना, मग मी पैसे देणार. तिथून आम्ही दोघे निघालो. तेव्हा पण त्याने माझ्या शोल्डरवरती त्याचा हा हात ठेवला.
मी त्याला म्हटले, चल ठीक आहे मग, तुझा बसचा स्टॉप आला. तर तो म्हटला, मी तुला तुझ्या फ्लॅटजवळ सोडतो, मग मी नंतर कोथरूडला जातो. ओके. तिथून एस्केप कंपनीपर्यंत त्याने मला सोडले. त्याने जाताना पण माझ्या शोल्डरवरती हँड ठेवून मला हग केले, चल बाय. मी त्याला म्हटले, तू पण पोहोचला की मला कॉल करशील. मी पण माझ्या फ्लॅटमध्ये आले आणि काही वेळाने त्याचा मला कॉल आला, सोनू मी पोहोचलो. चोवीस फेब्रुवारीला त्याचा बड्डे होता. या दिवशी मी रात्री बारा वाजेपर्यंत जागी होते, कारण त्याला बड्डेसाठी विश करायचे होते. मी बरोबर बारा वाजेला त्याला विश केले. सकाळी त्याचा मला फोन आला आणि thank you म्हटला. मी त्याच्यासाठी एक गिफ्ट घेतले होते आणि ते मला त्याला द्यायचे होते. मी त्याच्यासाठी एक लहान गणपतीची मूर्ती घेतली होती, त्याला गणपती खूप आवडतो म्हणून. मी त्याला कॉल केला आणि म्हटलं, मला तुला भेटायचे आहे, तू येणार का चिंचवडला? तो म्हटला, आता तर शक्य नाही, पण मी भेटेल तुला लवकर. पाच मार्चला तो चिंचवडला आला. ती आमची पाचवी भेट. या दिवशी मी आईस्क्रीम विकत घेऊन गेले, एक माझ्यासाठी एक त्याच्यासाठी. आम्ही चालता चालता आईस्क्रीम खात होतो आणि गप्पा पण मारत होतो. मी त्याला गिफ्ट दिले. तो म्हटला, हे काय आहे सोनू? मला येरवडा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागेल. मी म्हटले, तुझे आहे हे गिफ्ट. तेव्हा पण जाताना त्याने मला हग केले. काही वेळाने त्याचा मला फोन आला, मी पोहोचलो आणि गिफ्ट खूप छान आहे, आवडले मला, thank you. ही आमची शेवटची भेट होती. त्यानंतर माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी त्याला लग्नासाठी खूप फोर्स केला. मी त्याला म्हटले, तू माझ्याशी लग्न करशील का? तुझे सेटलमेंट होईपर्यंत माझे आईबाबा थांबायला तयार आहे, तू करशील का माझ्याशी लग्न? मी त्याला खूप बोर केले. त्याने मला कॉल केला आणि म्हटला, माझी इच्छा नाही आहे आता लग्न करण्याची, माझे आईबाबा पण नाही बोलत गं अजून की लग्न कर म्हणून. तो असा बोलला आणि त्याने फोन कट केला. मी गळूनच गेले. मी रात्रभर देवघराजवळ बसून खूप रडले. गणपतीची मूर्ती हातात घेऊन गणपतीला प्रश्न केले, देवा मी त्याच्याशी लग्न करणार की नाही? मी त्याच्यावरती खूप मनापासून प्रेम करते आणि करत राहणार. त्याला सोडून मी दुसऱ्या मुलाचा विचार करणेही मला विचित्र वाटते. देवा मला खूप मनापासून वाटते की माझे आणि त्याचे लग्न व्हावे. त्याच्यासारखा चांगला मुलगा शोधून सापडणार नाही. असे सगळे प्रश्न मी गणपतीजवळ सांगितले. त्या दिवसापासून तो मला फोन पण नाही करायचा आणि मेसेज पण नाही करायचा. आणि मी रोज त्याच्या एका फोन आणि एका मेसेजची वाट बघायची. मला झोप पण नाही लागायची आणि माझे मन पण नाही लागायचे. मी खूप रडायची रात्री. मी माझ्या आईबाबांना फोन केला. त्यांना सांगितले, मला तुमची खूप आठवण येत आहे, मी गावाकडे येते. आणि त्याच दिवशी मी गावाकडे जायला निघाले. चार एप्रिलला मी घरी आले. मी म्हटले, घरी आईबाबांसोबत वेळ जाईल तर मला त्याची आठवण येणार नाही. पण तसे झाले नाही. मला एकही दिवस पण असा नव्हता की त्याची मला आठवण आली. प्रत्येक दिवशी मला त्याची खूप आठवण येत होती. मी देवाकडे खूप विनवणी करायची, देवा मी खरंच एवढी वाईट आहे का? मग त्याने मला कॉल आणि मेसेज पण नाही करत आणि मी केला तर रिप्लाय पण नाही देत.
माझ्या बहिणीला काहीतरी शंका येते. ती मला विचारायची, तुझे आणि त्याचे काही भांडण झाले आहे का? त्याचा आधी तुला कॉल यायचा, आता का करत नाही? मी तिला म्हणायची, नाही गं, तसे काही नाही, तो कामात असतो आणि घरी आहे म्हणून करत नाही आणि आमच्या दोघांमध्ये भांडण वगैरे काही नाही, तू काहीही विचार करते. मी तिला असे खोटे खोटे सांगायची. दहा एप्रिल त्याचा मला रात्री बारा वाजेला फोन आला. बड्डे विश केले. एक मेसेज सेंड केला, many many happy returns of the day, happy birthday, have a happy day, thank you. जागी आहेस का? कॉल करू शकतो का? हो जागी आहे, करशील कॉल? ओके, नंतर करतो. मी तर असा विचार केला होता की तो मला बड्डेला विश करण्यासाठी कॉल करतो की नाही करतो, पण त्याचा मला कॉल पण आला आणि मेसेज पण आला. मला म्हटला, झाला का केक कट करून? मी म्हटले, केक तर नाही कट केला, पण छान जेवण बनवले आहे आईने, तेच खाणार. तू पण ये जेवण करायला तुझ्या आईला घेऊन माझ्या घरी. तो म्हटला, हो नक्की. मग पुन्हा तेच, तो काही मला मेसेज अँड कॉल करायचा नाही. पण माझे प्रोजेक्ट प्रेझेंटेशन होते, मग मी त्याला कॉल केला. मला खूप टेन्शन आले होते, प्लीज हेल्प कर ना. पण त्या दिवशी तो माझ्याशी व्यवस्थित बोलत नव्हता. मी फोन कट केला आणि रडायलाच लागले. मी पण त्याला फोन आणि मेसेज केला नाही. पण एका दिवशी मी त्याला त्याच्या कंपनीचे नाव विचारण्यासाठी मेसेज केला, पण त्याने काही रिप्लाय दिला नाही. मी त्याला खूप मेसेज करायची, प्लीज सांग ना कंपनीचे नाव. तो काही रिप्लाय द्यायचा नाही. मग माझा रिझल्ट लागला. त्या दिवशी त्याचा मला कॉल आला. त्याने माझ्या क्लासमधील एका मुलीची इन्फॉर्मेशन विचारली. मी पण त्याला सांगितली. त्याने फोन कट केला. त्याने त्याच्या कंपनीचे नाव मला पाठवले आणि मला सांगितले, माझ्या कंपनीमध्ये ॲप्लाय कर. आठ जुलै दोन हजार पंधरा या दिवशी त्याचा मला रात्री स्वतःवरून कॉल आला. या दिवशी तो दगडूशेठ मंदिरामध्ये गेला होता आणि तिथून त्याने मला कॉल केला. म्हटलं, किती महिन्यांनी बोलतोय आपण, जवळजवळ तीन चार महिन्यांनी. तो खूप हॅपी होता. या दिवशी तो बोलत असताना त्याचा आनंद मला जाणवत होता. मी त्याला म्हटले, तू खूप हॅपी दिसतोय आज, म्हणून कॉल केला का मला? नाही गं, बोलायची इच्छा होती म्हणून केला. त्याने माझ्या आईबाबांच्या तब्येतीविषयी विचारपूस केली. मी त्याला दोन तीन वेळेस विचारले, तुला काही झाले आहे का? तू आज खूप हॅपी आहे तर? अगं तसे काही नाही. आज छान गणपतीचे दर्शन घेऊन आरतीला थांबलो, खूप छान वाटत आहे. त्याने मला सांगितले, सत्तावीस जूनला मी गावाकडे होतो, माझ्या आईबाबांच्या लग्नाचा बड्डे होता. मी त्याला दोन वेळेस विचारले, सत्तावीस जूनला त्याच्या आईबाबांच्या लग्नाचा बड्डे असतो. तो म्हटला. मी त्याला म्हटले, ए त्या दिवशी माझ्या पण आईबाबांच्या लग्नाचा बड्डे असतो. तर तो म्हटला, काय कोइन्सिडन्स म्हणायचा. आम्ही बराच वेळ गप्पा मारून फोन ठेवला. दहा जुलै दोन हजार पंधरा त्याने मला पुन्हा कॉल केला. बोलायचे होते. तो म्हटला, माझे डिग्री सर्टिफिकेट आणायचे आहे कॉलेजमधून. मी त्याला म्हटले, मी घेऊन येईल तुझे सर्टिफिकेट, मला कॉलेजला जायचे आहे. त्या दिवशी पण आम्ही खूप वेळ गप्पा मारल्या. तेरा जुलै दोन हजार पंधराला मी त्याचे डिग्री सर्टिफिकेट कॉलेजमधून घेऊन आले. त्याने मला रात्री कॉल केला, तू माझे काम केले, thank you. मी त्याला म्हटले, हे सर्टिफिकेट घ्यायला तुला माझ्या घरी यावे लागेल.
तो म्हटला, मला माहिती होते तू मला तुझ्या घरी बोलवणार, येईल मी चार पाच मंथनी, जवळजवळ दिवाळीलाच, ओके. मी त्याला म्हटले, हा चान्स सोडणार नाही मी, तुला यावेच लागेल माझ्या घरी. तो म्हटला, कुठे अप्लाय केले की नाही? मी म्हटले, नाही अजून, पण एक ऑगस्टपासून पुण्याला येते मी, नवीन सांगवीमध्ये फ्लॅट घेतला आहे आम्ही, ये मग लवकर आणि सर्चिंग कर. मी त्याला म्हटले, माझे आई बाबा पैसे पुरवणार आहे जोपर्यंत मला जॉब मिळत नाही तोपर्यंत. तो म्हटलं, चांगलं आहे तुझं. मी त्याला म्हटले, आईबाबांशिवाय दुसरं कोणी रिलेटिव्ह हेल्प नाही करत, आईबाबा शेवटपर्यंत हेल्प करतात. तो मला म्हटला, हो ना, बरोबर आहे, पण नवरा काय करतो, फक्त कमवितो, राबराब राबतो आणि तुम्ही मुली काहीही काम पडले की नवऱ्याला सोडून आईबाबांना मागतात. अशा खूप गप्पा मारल्या आम्ही दोघांनी. नंतर आमची जी भेट झाली ती दिवाळीलाच. तो त्याचे डिग्री सर्टिफिकेट घ्यायला माझ्या घरी आला होता. त्याच्या आईला घेऊन आला होता. त्या दिवसानंतर त्याची आणि माझी भेट नाही. माझं दोन हजार एकोणीसमध्ये लग्न ठरलं. मी त्याला फोन केला, माझं लग्न ठरलं आहे, नक्की ये लग्नाला. तो पण म्हटला, हो नक्की येईल. आणि म्हटला, माझं पण मार्च महिन्यामध्ये लग्न आहे, तू पण ये माझ्या लग्नाला. आम्ही दोघं तर एकमेकांच्या लग्नाला गेलो नाही, पण व्हॉट्सअपवरती पत्रिका पाठवल्यात. त्या दिवसानंतर ती तिच्या संसारात बिझी होती आणि तो त्याच्या संसारात. आता ह्या गोष्टीला उलटून आठ ते दहा वर्ष झाले. या आठ ते दहा वर्षामध्ये त्यांच्या आयुष्यात काय झालं, ते कुठे असतात हे दोघांना पण आजपर्यंत माहिती नाही. मी तर लग्न करून माझ्या नवऱ्यासोबत सुखी आहे, कारण तो त्याच्यापेक्षा माझ्यावर खूप सारं प्रेम करतो. अशी तिच्या प्रेमाची ही अधुरी कहाणी आहे. तिने तर त्याच्यावरती खूप मनापासून प्रेम केलं होतं. तिच्या आयुष्यात नसेल त्याचं प्रेम. आज ती तिच्या आयुष्यात खूप आनंदी आहे, तिच्या नवऱ्यासोबत खूप आनंदी आहे. म्हणतात ना, खरे प्रेम कधी कुणाला भेटते तर कधी कुणाला भेटत नाही. असंच काही तिच्यासोबत झालं होतं. कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.